भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पंतप्रधान मोदी, Amit shah, राजनाथ सिंह या सगळ्या दिग्गजांची नावं पहिल्या यादीत आली. पण याच रांगेतलं एक नाव सुटलं ते म्हणजे nitin gadkari यांचं. सगळ्या बड्या आणि दिग्गज नेत्यांची नावे पहिल्या यादीत असताना नितीन गडकरींचं नाव का घोषित झालं नाही? नागपुरातल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेल्या भाजपच्या निरीक्षकांना गडकरींबद्दल नेमकं काय सांगितलं हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. भाजपनं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी घोषित केली. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. Amit shah यांना गांधीनगरमधून तर राजनाथ सिंह यांना लखनौमधून उमेदवारी देण्यात आली. Amit shah, राजनाथ सिंह आणि nitin gadkari हे तिन्ही नेते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेत. पण Amit shah आणि राजनाथ सिंह यांची नावं पहिल्या यादीत आली, पण गडकरींचं नाव मात्र या यादीत दिसलं नाही. गडकरींचा नागपूर लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा आहे. इथं वर्षानुवर्ष भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होताना दिसते. आता भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या युतीत नागपूरची जागा भाजपकडेच राहणार यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे गडकरींची उमेदवारी घोषित झाली असती तर नागपूरच्या जागेवरून महायुतीत वाद झाला असता असाही काही मुद्दा नाही. गडकरींच्या उमेदवारीवरून महायुतीला काहीच फरक पडला नसता. या सगळ्या जमेच्या बाजू असतानाही दिग्गजांच्या यादीत नितीन गडकरींचं नाव का आलं नाही अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नितीन गडकरींना लोकसभेला पुन्हा संधी मिळणार नाही अशा चर्चा आधीपासूनच सुरू असतात. मध्यंतरी गडकरींना भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीतून वगळण्यात आलं. त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीसांना घेतलं. त्यावेळी गडकरींचा पत्ता कट होणार या चर्चांना अधिकच बळ मिळालं. आता दिग्गजांच्या पहिल्या यादीत देखील गडकरींचं नाव आलं नाही म्हणून गडकरींचा नागपुरातून पत्ता कट होईल असं आहे का, तर तशी शक्यता फार कमी दिसते. याचं कारण म्हणजे नागपुरातून गडकरींच्या जागी दुसरा कोणीही दावेदार नाही. भाजप उमेदवारांची नावं फायनल करण्याआधी लोकसभा निरीक्षक नेमून त्या जागेचा, त्या मतदारसंघाचा आढावा घेते. त्यासाठी नागपूरची जबाबदारी मनोज कोटक आणि अमर साबळे यांच्यावर सोपवण्यात आली होती. दोन्ही नेत्यांनी नागपुरातल्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. भाजपची निवडणुकीची तयारी, उमेदवारांविषयीची मतं, विजयाची शक्यता किती आहे, या सगळ्या मुद्द्यांवर सांगोपांग चर्चा झाली. इतकंच नाही तर उमेदवार nitin gadkari हवेत की दुसरे कोणी अशी विचारणा इथल्या पदाधिकाऱ्यांना करण्यात आली. पण मुळात हा प्रश्न विचारताच अनेकांना हा प्रश्न रुचला नाही. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री म्हणून नितीन गडकरींची कामगिरी देशाला माहिती आहे. त्यांचा संपर्क, त्यांचा जनाधार, समाजकार्य, विकास कामे याबद्दल विरोधकांनाही शंका नाही. त्यामुळे हा प्रश्न नागपुरात उपस्थित होत नाही असं इथल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी निरीक्षकांना ठणकावून सांगितल्याची माहिती आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची मोदींसोबत जी बैठक झाली त्या बैठकीआधीच या निरीक्षकांनी त्यांचा अहवाल दिल्लीला पाठवला होता.
तरीही गडकरींचं नाव पहिल्या यादीत का आलं नाही? तर अद्यापही महाराष्ट्रातल्या कुठल्याही नावांची घोषणा झालेली नाही. भाजपनं घोषणा करताना जिथं जागा वाटप झालेलं आहे, जिथं भाजप फक्त स्वबळावर लढते अशा राज्यांमधल्या नावांची घोषणा केली. महाराष्ट्रात भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हे तिन्ही पक्ष मिळून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्यामध्ये अजूनही जागा वाटपाची चर्चा सुरूच आहे. त्यामुळे कदाचित नितीन गडकरींचं नाव पहिल्या यादीत आलं नसावं अशी च-, असं बोललं जाते. तसेच दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या जागांची घोषणा होण्याची शक्यता आहे. यामध्ये nitin gadkari यांचंही नाव देखील घोषित होईल असंही बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या पहिल्या यादीत मोदी, शहा, राजनाथ सिंग यांच्यासोबत नितीन गडकरींचं नाव का आलं नसावं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.